सततधार पावसाने विदर्भातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची अतोनात नुकसान झाले. Amravati जिल्ह्यातील अनेक तालुक्यात सोयाबीन, तूर, कपाशी या पिकांचे अतोनात नुकसान होऊन शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतजमीन पावसाने खरडले गेल्याने उभ्या पिकांचे अतोनात नुकसान झाले. अशातच राज्य सरकारने ओला दुष्काळ जाहीर करा, पीक विमा सुरू करण्यात यावा अशा मागण्या करीत बुधवारी शिवसेना उबाठा गटाच्या वतीने जिल्हा कृषी अधीक्षक आक्रमक आंदोलन करण्यात आलं. जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते यांच्या दालनात उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश करीत जोरदार घोषणाबाजी केली. पावसाने खराब झालेली सोयाबीन, कपाशी, तुरीचे रोपटे हाती घेत राज्य सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या. राहुल सातपुते यांच्या समोरच खराब झालेले सोयाबीन रोपट्यावर पाणी फेकत आपला संताप व्यक्त केला. या दरम्यान राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे अनेक पदाधिकारी सह कार्यकर्ते उपस्थित होते.
Amravati जिल्हा हा सतत पावसामुळं त्रस्त आहे. सर्व शेतकऱ्यांचे बेहाल चालू आहे. पाऊस सतत येत आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हापासून मुख्यमंत्री झाले तेव्हापासून या जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एवढी पनोती लागलेली आहे का सतत पाऊस येत आहे आणि सर्व शेतकऱ्यांचे आज नुकसान झालं आहे. शेतात पाणीच पाणी साचलं आहे. आमची फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज प्राथमिक स्वरूपात इतकीच मागणी होती की तात्काळ Amravati जिल्हा हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करा. जर दसऱ्यापर्यंत यांनी ओला दुष्काळग्रस्त जाहीर केला नाही आणि तात्पुरती मदत जर आम्हीच दाखवलं तर येणाऱ्या दसऱ्या ते दिवाळीच्या मधात आम्ही कोणाचीच दिवाळी साजरी होऊ देणार नाही, एकाही मंत्र्याची नाही ना ह्या अधिकाऱ्यांची. जिथं दिसन तिथं आम्ही यांना फटकावत राहू जर ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर.
आज अतिशय दयनीय परिस्थिती आहे. Amravati जिल्ह्यांच्या शेतकऱ्याचे बेहाल आहे, जीवनमान पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. सततच्या पावसानं जिकडे तिकडे पाऊस, शेतात कामं बंद आहे, मजुरांचे पण त्याच पद्धतीनं हाल आहे. आणि हा जिल्हा खरं तर आतापर्यंत ओला दुष्काळग्रस्त जाहीर करायला पाहिजे होता, परंतु हे फडतूस सरकार एकशे आठ कोटीची तुटपुंजी मदत देऊन एवढ्या मोठ्या जिल्ह्याला एवढ्या काही मंडळं तर या कृषी अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणाने सोडल्या, शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. एक तर शेतकऱ्यांना पीक विमासाठी जे उद्धव साहेबांनी एक रुपयाचा पीक विमा जाहीर केला होता तो न देता पीक विमा काढण्यासाठी बांधील केला आणि शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही. दुसरीकडे अतिशय दुष्काळग्रस्त परिस्थिती, ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण असताना अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेतला नाही. जर हा ओला दुष्काळ जाहीर केला नाही तर आम्ही या रस सरकारला, अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, आमदारांना, सत्ताधारी लोकांना यांची दिवाळी साजरी होऊ देणार नाही, हे आम्ही या प्रसंगी सांगतो.